नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
दरवर्षी प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन आणि इतर राष्ट्रीय कार्यक्रम आणि महत्त्वाचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा सामन्यांच्या वेळी विद्यार्थी आणि नागरिकांकडून राष्ट्रध्वजांचा वापर करण्यात येतो. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर फाटलेले कागदी आणि प्लास्टिकचे राष्ट्रध्वज मैदानात आणि रस्त्यावर इतर रस्ता पडलेले दिसतात. राष्ट्रध्वज पायदळी तुडवले जातात, त्यामुळे राष्ट्रध्वजाचा अवमान होतो. राष्ट्रध्वजाचा अवमान करणं आणि त्याची विटंबना होणं हे बोधचिन्हे नावे अधिनियम एकोणीसशे पन्नास, राष्ट्रीय प्रतिष्ठा अवमान प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर तसेच ध्वजसंहितेच्या तरतुदीनुसार दंडनीय अपराध आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं दिलेल्या निर्देशानुसार राष्ट्रध्वजाकरिता प्लास्टिकच्या वापरास मान्यता नाही. राष्ट्रध्वजाचा योग्य तो मान राखला जावा. खराब झालेले राष्ट्रध्वज आढळले तर त्याचा सन्मानपूर्वक गोळा करून नजीकच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात जमा करावेत, असं आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलंय.